बीड जिल्ह्यातील अंबेजोगाईमध्ये खोलेश्वर माध्यमिक विद्यालयामध्ये स्वर्गीय मामा क्षीरसागर यांच्या जीवनावर प्रकाश टाकणाऱ्या माणिक मोती या स्मृती ग्रंथाचं प्रकाशन संपन्न झालंय.
शिक्षणाबरोबर दिशा देणारे लोकही हवे. जे प्राप्त केलं ते समाजासाठीच आहे ही भूमिका घेऊन कार्य करणारे समर्पित व्यक्तिमत्व, आदर्श शिक्षक आणि स्वयंसेवक म्हणून मामा क्षीरसागर यांच्या ग्रंथरूपाने संकलित केलेल्या आठवणी या प्रेरणा देणाऱ्या आहे. परिवारातील प्रत्येक व्यक्ती ही समाजाशी बांधिलकी जोपासणारी आहे. तडजोड न करता ध्येयाकडे वाटचाल करणं, जे हाताशी आणि सोबत आहे त्यांना घेऊन पुढे जाणं, हे करत मामांनी भाषिप्र या संस्थेच्या माध्यमातून हिंदुत्वाचा आणि राष्ट्रीयत्वाचा विचार समाजात रुजवला. हा विचार पुढे नेण्यासाठी मामांनी या संस्थेला साधन बनवून अनेक स्वयंसेवक घडवले. अशा समर्पित व्यक्तिमत्वामुळे सामान्य माणसात देशभक्ती जागृत झाली, असं प्रतिपादन राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरकार्यवाह भैयाजी जोशी यांनी केलं. यावेळी पद्मभूषण डॉक्टर अ ल कुकडे, संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर सुरेंद्रजी अलुरकर, मधुकर जाधव उपस्थित होते. यावेळी पद्मभूषण अ ल कुकडे यांनी सांगितलं की मामा आणि आपला स्नेहबंध हा गेली पन्नास वर्षाचा असल्याचं सांगत मामांच्या अनेक आठवणी जागवल्या. यावेळी मामांचे सुपुत्र बिपिन क्षीरसागर यांनी मनोगत व्यक्त केलं, तर आभार नितीन क्षीरसागर यांनी मानले. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवर, संस्थेचे पदाधिकारी, शिक्षक, कर्मचारी वृंद मोठ्या संख्येने उपस्थित होते.
असं माझ्या मनात आलं की हा एक कृतार्थतेचा सोहळा आहे आणि कृतार्थतेच्या या खोलेश्वरच्या प्रांगणामध्ये कृतज्ञता आणि शुभेच्छा देण्यासाठी आणि आशीर्वाद घेण्यासाठी आपण सर्व जमलेलो आहोत, अशी माझी या प्रसंगाची भावना आहे.
या पन्नास वर्षात व्यक्तिशः आम्ही अनेक वेळेला भेटत राहिलो, कधी एकत्र प्रवास केले, एकत्र राहिलो, बैठकीत एकत्र राहिलो, कार्यक्रमात राहिलो. त्यांच्या घरी माझा मुक्काम अनेक वेळेला झाला, आमच्या घरी त्यांचा मुक्काम अनेक वेळेला झाला. आणि अत्यंत हार्दिक, अनौपचारिक, कधी कधी खुसखुशीत विनोदाचा, चेष्टा मस्करीचा अशाही संवादाचा मी अनुभव घेतला. आणि या सगळ्यातून स्वाभाविक रीतीने जाणवत असे ते त्यांचं समर्पण. आपण संघशरण हा शब्द कधी कधी वापरतो. मला असं वाटतं की संघशरण होत असताना सुद्धा त्याच्यात कृत्रिमता कुठलीही असणार नाही, त्याच्यामध्ये कुठल्याही तऱ्हेचा कठोरपणा असणार नाही, अत्यंत स्वाभाविक रीतीने संघशरणता म्हणजे आपल्या जीवनाचा अविभाज्य भागच तो झालेला आहे, जीवन पद्धतीच तशी बनलेली आहे. अशा प्रकारचा अनुभव मामांच्या सहवासामध्ये येत असे आणि मला स्वतःला तो अनेक वेळेला दीर्घकाळ मिळाला. ही माझ्या दृष्टीने मोठी आनंदाची, समाधानाची, स्मरणरंजनाची बाब आहे असं मी समजतो.
एक विचार मनामध्ये आला की नाव माणिकराव आहे.
जन्मदात्यांनी आई वडिलांनी काही विचार करून मुलाचे नामकरण करतात, तर यांचंही केलं असेल. पण पुष्कळ जण नावाचेच राहतात, पण आई वडिलांनी दिलेलं नाव माणिक हे खऱ्या अर्थाने ज्यांनी आपल्या जीवनामध्ये सिद्ध करून दाखवलं असे माणिकराव आहेत, असे मामा आहेत. काय आहेत मामा म्हणजे काय आहेत? समाजाच्या दृष्टीने काय माहीत नाही, आपल्या दृष्टीने काय आहेत? तर काय समाजाच्या दृष्टीने मामा एक शिक्षाविद आहेत, भारतीय शिक्षण प्रसारक संस्थेच्या दृष्टीने एक आदर्श शिक्षक आहेत, जे त्यांच्या हाताखालून विद्यार्थी शिकून गेले त्यांना अत्यंत उचित अशा प्रकारचं जीवनाला वळण देणारं ज्यांनी काही घडवण्याचा प्रयत्न केला असे काही घडवणारे आहेत.
जी भैयाजी जोशी यांनी आमच्या कुटुंबियांवरच्या प्रेमापोटी खूप वेळ त्या कार्यक्रमासाठी दिला, त्याबद्दल मी त्यांची कृतज्ञता व्यक्त करतो. तीर्थरूप काका हे आमच्या घरचे असले तरी त्यांचं वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन लाभतं, पण या कार्यक्रमासाठी आवर्जून ते आले, त्यांचंही मी ऋण व्यक्त करतो. दाजी हे सर्वार्थानंच संघाचे प्रांत संघचालक आणि आमचे अधिकारी, तेही या वेळात वेळ काढून कार्यक्रमाला आले, त्याबद्दल त्यांचेही मी आभार व्यक्त करतो.
Bureau chief Nandkumar Panchal, N T V news Marathi, Ambejogai, Beed.